हॅलो फ्रेंड्स, मी दर्शन. तर आज सीझनची पहिली एंट्री आहे. बघू, चाललं आता मी लोणी इकडं नानिवलीला.
नानिवली.
नानिवलीला चाललो खरा, पण पाऊस तिकडं लय आले त्या साईडला आणि ही गेली पुढं, आम्ही राहिलो मागं सगळे.
टी बॉलच्या मॅच आहे का?
ती काय माहिती टी बॉलच्या कुठल्या टेनिसच्या रे एरिया. बघू काय होतंय तिथं जाऊन. कॅन्सल झाला मॅची, पैसा बरोबर डायरेक्ट. हा चलो, बोल ना आता. शेष का आला तुला दे, मला सांग ना आता पावसाला आहे का काय आहे मला काय आहे?
चल चल. काय नाही, टीचा बॉल आणावं ना मॅच.
हा.
टीचा बॉल.
तिचं मला मॅच गेला का रबरची टुर्नामेंट आहे का टेनिसची टुर्नामेंट आहे. त्या अक्षयला फोन केला मी नी, त्याला बोललो का, बोललो अक्षय काय बरं मॅच आहे का नाही?
पाऊस कशाला?
ना हाय बोलतं. बोललो पाऊस बिऊस काय नाही परत बोलतोय. मी बोललो मॅच होईल का? ये होईल ये. आता बघू तिकडे चाललं, मॅच झाली तर ठीक, नाही तर मग ठणठण गोपाळ. काय श्रेष?
मॅगडीला.
श्रेष स्पॉन्सर आहे मॅकडीला. नंतर आम्ही आता मॅच कॅन्सल झाली, काय पण झालं तरी आम्ही मॅकडीला जाऊ.
100%.
100%. पण तो हा हा पण स्पॉन्सर श्रेयस पाटील हो.
दर्शन भाई बॉल ना. काय संबंध?
काय संबंध म्हणजे विषय आहे का श्रेयस पाटील?
चल बघू, चल नंतर काय ते.
हा हा चालेल. श्रेयसनी कुठून आणलं का ते रस्त्यात ना?
लेफ्ट.
इकडून जायचे मला ना वाटतं तिकडं असं म्हणून. क्रिकेट ग्राउंड टाकलं दोन्ही.
नाही, तुम्ही गाव टाकले नाही.
आता नानिवली गाव ग्राउंड पण नाही माहिती रे आपल्याला. तो माहित पण असेल पण ह्योच म्हणून असेल, आपण खेळलो पण असेल तिथं. तिकडून अरे मग तू तिकडून तेच होता ना भाई. मला असं वाटतं आपण खेळलेलो तिथं ग्राउंडमध्ये, तोच ग्राउंड वाटतं मला पण. बघू आता, चलो. ग्राउंड पोहोचलो. अरे सिमेंटची इकडे शेष.
टीचा बॉल आणल्यावर मजाच येईल.
सिमेंटची इकडे घालचे रेकॉर्ड आहे. ही बघ, ही आमची पोरा पोहोचली ग्राउंड आणि चालले फोटोशूट. काय शहाणपणा ना. हा गुरु करा गुरु. काय जांभू?
अक्षयने जर 50 मारल्या ना तर अक्षयला कोणला ओपनिंग आहे.
अर्ध्या मारल्या तरी पण.
अर्ध्या नको, 50.
अक्षा फिक्स आहे अक्षा.
याला का अक्षय फालतू आहे का?
अर्ध्या मारला तर वन डाऊनला.
टी ब्लॉक, T block.
मुस्की गपरा. पण आला या मॅची टेनिसच्या अँकर रबर समजा पण नाही रे.
ए अक्षाला, अक्षाला बोल.
किरण कुठे?
किरण आहे. जा. मी का नाही.
काहीतरी बोल ना.
मित्रांनो, सांभाळून केला. जे आपले मेन असतं ना वस्तू, त्याला आपण प्रोटेक्शन लावा, नाही तर मग इथे गेला का समजेल इर्शालवाडीला गेला असं. बाकी काय नाही.
खूप लय मारतीन.
नाही अरे, म्हणजे सांभाळून गेला.
काय काय काय?
जागा सगळ्या टीम घालून दाखव.
आईला नको टिंगल व्हायची. आईला.
हे किती वेळा आउट होतोय? रनआउट पण झाला.
डबल एंट्री पण आहे इथं.
काय?
डबल एंट्री पण आहे, 1000 रुपये.
कुणी लॉट पडल ना?
पैसे दे.
लॉट काय नाही, डबल एंट्री.
चावी दे चल.
तो अक्षय गेलता कशाला?
सिक्स मारायला गेला, पण काय बॅटिंग सगळं गोल.
नाही नाही, पण कशाला गेलता तो?
चिरवायला गेलेला.
आणि मग काय करतो तो?
खेळ करतो बॅटिंग.
तो बघ, हे अक्षय कधीच जर नाही. ग्राउंडचा आडाखडा घेतो का तो?
ग्राउंडचा आडा गाडा फिफ्टी मारणार आहे.
शॉट आहे अक्षय. गेली बाउंड्री अक्षय, बाउंड्री मारली अक्षय.
तिथेच बस आणि नावा सांगायला.
अरे नाव 12 बस नाव सांगायला.
बसला मग रुसून.
तुझा ऐकल म्हणतो, तुझा ऐकल.
सिद्धूचा मारून येईल, दोघं त्याच्या वाटायला.
मी जाऊन बसवलं मला, मी घरीच नाही.
हा, सिद्धू पण रुसतोय एकतर. साहिलचा बरं आहे, साहिलला रुसल, साहिल हेरसल बघा त्याला.
कोण?
चावी पेटी
आहे का? काय बोलतोय आता? काय झालं सांग ना. काय केलं नानली कराई? ए सांग ना.
तर पाहिले बाया.
कोण?
पाटील विकेला येतो तो.
थांब ना, अरे आई काय, थांब थांब. नानी नानली करे काय केलं?
तिसरं राऊंड खेळतात.
पहिले रंगून गेलं.
पहिले मोरवेल्यांशी हारलो, नंतर जांभीलेल्यांशी हारलो, आता बोरलेल्यांशी परत.
यायला म्हणजे स्वतःच्या मॅच काय पण करील ते. तू चल ना, बसता ना अंडर 20 ला. काय ब्लॉगला नको टाकू त्या यायला. बसतो तू खेळायला का तुला? हा.
बोलून बोलून पण तो काय केला नाही.
अरे नाही नाही, अक्का मोठा आहे डायरेक्ट, अक्का मोठा आहे यो, बारका नाही यो, अक्का मोठा आहे, सगळं येईल तो. हा.
ब्लॉग म्हणजे मिनी नाही का?
मिनी नाही.
अनफिट असल्या कारणाने त्याच्या थोडा इथं डोक्यात जरा हे झालं.
कुठे झाले?
अक्षर दाखव दर्शन.
अक्षर दाखवलं भाई, तू गेला टॉस उरवला.
मी तुमची इथं बॉलिंग टाकताना आणि बॅटिंग करताना व्हिडिओ घेतो, त्या ब्लॉग मध्ये टाक.
आडू येऊ पण नको. ही बघ, लगानची टीम आहे.
चावी तो.
कुठली टीम आहे ही?
लगान लगान मी सांगतो. गुंगा गुंगा.
यो घुंगरा, यो हे पास्टर, तो डबल हात फिरवायचा तो.
हा.
नाही, यो कचरा मधला.
कुठला?
लाल केसवाला तो, तो माग अक्षय.
कचरा शेट.
काय तू ना.
शॉट रे.
चांबू ये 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 आला षटकार.
सिक्स.
शॉट शॉट आहे, शॉट आहे.
तुझी मोठ्या कधी वाजता चालू केला अक्षर?
शॉट आहे.
सिक्स.
आला.
शॉट रे.
आला आला आला, चल.
धाव धाव धाव. Boundary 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 boundary. ए बाउंड्री रे.
ओ क्लास.
काय बघता?
ठीक आहे.
150 तरी दे, 150 तरी दे, तो कट करेल तो.
तेव्हा मॅच बघ, मॅच बघ, मॅच बघ.
धाव धाव.
नाही.
अरे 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 अरे, हे बाई नुसता पडतोय काय?
रविदाची कुठे आहे? रविदाची कुठे म्हणून पडतोय.
त्याला कुठे विचार म्हणजे.
बाहेरची धाव.
शॉर्ट आहे. ए, जाऊ नको. नाही नाही, एवढा नाही, एवढा नाही.
कुठली गे?
कोच.
काय बोलतो, बोल ना.
अरे, रन फक्त पाठीमागं होऊ शकतात असं मला वाटतं.
मग असा बॅटमॅन आपल्याकडे एकच आहे.
अक्षयला उतरावा आता.
अक्षय, अक्षयला ना.
अक्षय सुपला शॉट.
हे बघ.
रन झाले ना.
ए ए, चालत चालत जा घरी.
अक्षाने साथ दिला जे आहे.
काय दिला?
परत दुखायला लागला इथं.
आराम स्ट्रेचिंग केली नाही म्हणून दुखतो तो. अक्षयने काय छाप दिला?
धर मोबाईल घे.
तर आम्ही एक राऊंड जिंकलो. आता चाललो काहीतरी खायला. अजून एक का दोन मॅच आहेत, त्यानंतर आमची मॅच लागा. काय श्रेयश? आपण अभि आयो मॅगडी तसं बोललेलो तसा.
तशी माझा नंतरच काय पाहिजे आता.
आपण नको आता जाऊन, भूक लागली मला.
ही क्लिप डिलीट कर.
मग काय करायचं?
10 मिनिटां मॅच लागेल, त्याचा काय?
घेऊन जाऊ तिथं याला आपण.
तुझा ते तुझा.
बाहेर जाऊन बंद केलं मी काय.
आज खातं लावलं.
शिवी कट. खाऊन गेले पटापट मॅचला 10 मिनिटात.
माझं कोण?
तुझा बघ. परत आलो ग्राउंड आम्ही.
आमची सांगाशी बसल्या बघा, हे बघा, हे बघ.
आपण इशालवाडी जिथे ना आलं, साहिलचं म्हणा आसरेवाडी जिथे आलं.
कुठे आहे हो? आश्रय दिला का? रेकॉर्ड आहे आता.
ते वाला होणार आहे शपथ.
मग तुला पहिल्या बॉलला बोललो तेव्हा का नाही अख्खी आतमध्ये टाकली मागे.
मी नाही आतमध्ये टाकलेली बाबा.
नाना नको दाखवू टाकली म्हणजे झाला.
नाना का?
फेकत फेकत नेली.
रोहितची अख्खी मागवलेली अख्खी अशी.
भेटली तिकीट ती.
फायनलची का?
भाऊ दिली आम्हाला.
तू भिडेचा मोबाईल आहे ना?
हा. बेडे बेडे.
रोहित शर्मा दाखवू नको तो किंग कोहली फोटो दाखवतो माझा.
फोटो दाखवतो पण त्या फोटोची टी शर्ट वेगळी आहे. पाहिजे ती नाही.
कट्टर समर्थक, खंबीर समर्थक.
घातली जरी
तिथे घातली वरतून येत आहे 1001 मथुर. RP group, RP group.
जमल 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 घे. मनाला आला तर चौका पण भेटेल.
शॉट रे. कोरलेगावचे खंबीर समर्थक.
कोणतं करायचा आता चालू आम्ही पण.
काय बॉल झाला?
शेवटी तो कोणचा आहे?
रोहितचा. रोहित.
अक्षयची कशी असते?
उठा कोणची आहे?
अरे जाऊ दे.
सेम.
अरे बाई, बाउंड्री मारली, बाउंड्री फाईन लेगला बॅकर. सुपला आणला, सुपला मग.
बॅटिंग रे रिषभ.
सेम मारतो होता.
दोन घे पण.
कैची घे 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 घे.
बस चल.
ए सगी, तुला माहिती आहे का, 4 कॅच घेतले पुणे, त्यातले 2 सोडले आणि 2 घेतले.
पॅकर का मार, पॅकर का
हे पॅकर एसी बसले.
जमल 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 जमल. जा वरती चल.
दोन धाव, दोन धाव.
सेपे जा सेपे.
दोघांची कॉलिंग होईल, दोघांची कॉलिंग होईल.
शाबास दर्शन, बॉलिंग बॉल यार, बॉल. शाबास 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 दर्शन. बरोबर चालले.
एक रन भेटली तरी. आता 12 पाहिजे. बॉल. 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 नाही केला मी, केला तो डबल.
टाकायला नदीवर जा. चालेल, देवला मला पण जमल.
हे जाऊ चल, मॅच बघा, सेमी फायनल चालू आहे. एकच वरची मॅच आहे ना. पहिला बाबा भाई मिस झाला. यो चक्का बसला पाहतो एक आला. हे रिषभ जा, रिषभ जा, रिषभ जा, रिषभ जा, रिषभ जा, जा नाही तो जा. शाबास शाबास.
तीन मॅच उतरला.
याने मारलं घरी ना याला. 3 बॉल आहे, 3 बॉल 6 70 पाहिजे.
त्याच्या हातात बॉल आहे, मस्त मारला.
दोन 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 आहे, धावना आहे. अरे धावना, यंत्रणा घे ना. मी म्हणलं त्यांना जिंकायला पाहिजे होत्या. 6 बॉलात 10, 10चा टार्गेट होता आणि पहिला बॉल माझ्याकडून 9 पडलेला. मग राहिलेला टार्गेट 6 बॉल 5, त्या आम्ही डिफेंड केल्या.
नाही, पैसे कुठे आहेत? मी कामाला आलो. अक्षयनी कॅच घेतली, 2 बॉलान 2 आल्या. आई जेवली काय?
आज बेकार मॅच झाली आणि पहिलेच एंट्रीला आम्ही गेलो सुपर 2ला. भारी मॅच झाली आजची. काय सुरेश? लास्ट बॉल एक बॉल एक, पहिल्याच बॉलला नो टाकलेला, पंजा दिलता आणि कम्प्लीट लास्ट बॉल एक बॉल एक आली मॅच. मजा आली मॅचला, चांगली बॉलिंग पडली. फिल्डिंग पण मस्त झाली बघल्या पोरांची.
भिजलं.
भिजलो मग. चलो करतो ब्लॉग एंड इथं. Bye bye.